तर मित्रांनो, किन्हई मैदानाचा सेमी क्रमांक 2 सुटला. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 2 मध्ये आपल्याला द्वारलीचा हरण्या 622 आणि मानघरच वादळ. मित्रांनो, जेव्हा जेव्हा हा जोड एका जोड्यात आलाय तेव्हा हा जोड इवन जोड म्हणून ओळखला जातो. असा हा हेमंतशेठ फुलोरे द्वारली यांचा 2025चा पेडगाव हिंदकेसरीचा मानकरी हरण्या 622 आणि त्याच्यासोबत होता चालू सीझनमध्ये ज्या नंदीला सेमीचा बादशाह बोलतात असा मानघरचा वादळ. मित्रांनो, या जोडीचं समीकरण जेव्हा जेव्हा एका जोड्यात आले तेव्हा तेव्हा जोडीने काहीतरी घडून दाखवले. आताच एका आठवड्यापूर्वी गुरूंचे मैदान झालं, त्या मैदानात 2 नंबरची मानकरी झाले होते आणि आजच्या मैदानात सुद्धा ही गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. बघताय काय, तो स्पीड लागलाय हरण्याला आणि मानघरच्या वादळ आला. हरण्या सुद्धा पब्लिकच भिताड आहे आणि वादळ सुद्धा मित्रांनो सेमीचा बादशाह आहे. त्याच्यामुळे फायनला देखील ही गाडी नक्कीच काहीतरी घडून आणेल. सेमी क्रमांक 6. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 6 मध्ये तास क्रमांक 4 भरून बकासूर आपल्या पळताना दिसणार आहे, तर सुंदर बॉस सेमी 5 मध्ये पळताना दिसणार आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो.